आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास. सांगली येथे महानगरपालिका शाळा क्रमांक छत्तीस मध्ये शैक्षणिक साहित्य वाटप. रामकृष्ण विवेकानंद आध्यात्मिक सेवा संस्था सांगली यांच्या वतीने महानगरपालिका शाळा क्रमांक छत्तीस सांगली येथे शैक्षणिक साहित्याचे वाटप करण्यात आले. या प्रसंगी मान्यवरांनी रामकृष्ण विवेकानंद आध्यात्मिक सेवाभावी संस्थेचे कौतुक केले. महानगरपालिका शाळेतील गरजू व होतकरू मुलांसाठी गतवर्षाप्रमाणे यावर्षीही विवेकानंद संस्थेने दिलेले लेखन व वाचन साहित्य उपयोगी पडेल व शालेय अभ्यासक्रमाबरोबर अवांतर वाचनाच्या पुस्तकाने ज्ञानात भर पडेल असे विष्णू माने यांनी सांगितले. पुढे बोलताना म्हणाले की शाळेसाठी अत्यंत गरजेची गोष्ट म्हणजे चार पाच किलोमीटर अंतरावरून येणाऱ्या गरजू मुलांसाठी स्कूल बस महानगरपालिकेमार्फत मिळावी, यासाठी पाठपुरावा करणार असे अभिवचन दिले. गुरुपौर्णिमानिमित्त सर्व गुरुजनांचा सन्मान करण्यात आला. रामकृष्ण प्रार्थना मुलांनी म्हटली. या प्रसंगी माजी नगरसेवक विष्णू माने, राजेंद्र कुंभार, एच बी ओलेकर संस्थेचे सचिव अनिल कोरे, विनायक माने, विष्णुपंत सावंत सर, भीमसेन कोळी, मुख्याध्यापक शंकर ढेरे, शाहीन संधी, मोनाली पवार, कविता चौगुले, सुमन फडतरे आदी उपस्थित होते.